चला तर मित्रांनो, आज आपण पाहूया की ठाणे स्टेशनवरून साताऱ्याला वासोटा किल्ल्यावर कसे जायचे. प्रत्येक ट्रॅक मागे एक इतिहास असतो आणि प्रत्येक पाऊल एक प्रेरणा घेऊन चालत असते. तर आज आपण निसर्गाच्या कुशीत लपलेल्या, साहस आणि इतिहासाने नटलेल्या वासोट्या किल्ल्याच्या अद्भुत सफरीवर जाणार आहेत. तर आमचा प्रवास हा ठाणे स्टेशनवरून सकाळी सात वाजता इंटरसिटी एक्सप्रेसने पुण्याकडे झालेला आहे. त्याच्या पुढचा प्रवास हा स्वारगेट बस स्टँडवरून साताऱ्याकडे लाल परीने झालेला आहे. साताऱ्यामध्ये पाय ठेवताच प्रथम शिवप्रेम जागा झाला आणि म्हणूनच आधी भेट दिली छत्रपती शिवाजी महाराजांच्या शस्त्र संग्रहालयात. तेथील तलवारी, ढाले, भाल आणि महाराजांच्या गौरवशाली इतिहास पाहून अंगावर रोमांच उभा राहिला. इतिहासाने भरलेले मन घेऊन आम्ही सज्जनगडाकडे निघालो. तर मित्रांनो, तुम्हाला जर सज्जनगडावर जायचे असेल तर सातारा बस स्टँडवरून अगदी तीस रुपयामध्ये तुम्ही सज्जनगडावर जाऊ शकता. सज्जनगड म्हणजे सज्जनांचे गड. हा महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एक पवित्र आणि ऐतिहासिक किल्ला आहे. याचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालाशी आणि समर्थ रामदास स्वामींच्या कार्याशी अतूटपणे जोडलेला आहे. तर मित्रांनो, आपण बस किंवा आपल्या वैयक्तिक वाहनाने जरी प्रवास केला तरी आपण सज्जनगडाच्या पायथ्याशी अगदी सहजपणे पोहोचू शकतो. चला तर मित्रांनो, आपण पाहूया आता सज्जनगड. सज्जनगडावर जाण्यासाठी सुमारे साडेतीनशे ते चारशे पायऱ्या आहेत व तेथील प्रवास करताना जर वयस्कर वृद्ध व्यक्ती जरी असेल तर त्याने त्याला जाण्यासाठी तिथे एक पालखीची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. सज्जनगडावर जाताना आपल्याला हे अकरा मारुतींचे दर्शन घेता येईल. तर मित्रांनो, सज्जनगडाचे पूर्वीचे नाव हे परली होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे त्रेसष्ट साली हा किल्ला जिंकल्यावर समर्थ रामदास स्वामींच्या आध्यात्मिक केंद्र असल्यामुळे या किल्ल्याचे नाव बदलून सज्जनगड असे ठेवले. सज्जन म्हणजे चांगले लोक, संत, साधू यांचा हा गड. संत रामदास स्वामी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे धार्मिक मार्गदर्शक होते व त्यांनी अखेरचे दिवस हे या सज्जनगडावरच घालवले व त्यांची समाधी ही सज्जनगडावरच आहे. आजही त्यांची समाधी येथे पाहायला मिळते आणि लाखो भाविक दरवर्षी दर्शनासाठी येतात. सज्जनगडावरील धार्मिक पर्यटन स्थळ बघितल्यानंतर आम्ही आमचा पुढचा प्रवास केला तो वासोटा किल्ल्याकडे जाण्याचा. आमचा पुढील प्रवास हा सातारा ते बामणोली येथील कोयना कॉटेज या हॉटेलवर झाला, जिथे आम्ही रात्री निवासस्थान केले व तेथील पुढील प्रवास हा आमचा बोटीने होणार असल्यामुळे आम्ही सकाळीच पहाटे सहाच्या दरम्यानमध्ये निघण्याची तयारी केली.
प्रवासाची सुरुवात ही बोटीने होणार असल्यामुळे प्रथम आम्ही आमची बोट रजिस्ट्रेशन केली व तसेच पुढील प्रवासाची सुरुवात ही आमचे मित्र सांगणार आहेत.
जय शिवराय मित्रांनो. जय शिवराय. आता आपण अशा ठिकाणी आलो आहे जो महाराष्ट्रातला दुर्गम किल्ला राहिलेला, तो म्हणजे वासोटा किल्ला. तर आपण तो वासोटा किल्ल्याचा प्रवास बघूया, ॲडव्हेंचर कसा राहतो. चला मित्रांनो.
बोटीमधील पुढच्या प्रवासामध्ये आम्हाला पुण्यामधील काही मित्र लाभले की जे वासोटा किल्ल्यावर जाण्यासाठी शौकीन होते. त्यांच्यासोबत आम्ही आमचा पुढील प्रवास हा अत्यंत मजेशीर घालवला व त्यातील काही दृश्य मी तसेच कॅप्चर केलेले आहेत.
त्याला त्याला विचारा ना, एवढं तेल निघतं या पाण्यातनं, ते तेलचं काय करता तुम्ही?
भाजी भाजीत वापरते.
पाण्यात एवढं तेल निघतं ते तेल मला कोणतरी म्हणलं होतं फुटाणे आहे. हा, हे काय आलो आता. ए, अरे बोल की पटापटा. बोलतच नाही माहिती तो. होय ना, केस बिस. ए गॉगल भाई तो हे घाला आणि माझा ह्याचा आहे, पाण्यात पाण्यात बुडव, पाण्यात.
पाण्यात
असलं का? पाण्यात बुडव, पाण्यात बुडव.
कसं?
पाण्यात बुडव आणि बिस्किट खा. ए, आपली बॅग कुठे?
तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांनी या वासोटा किल्ल्याचा वापर कैदखाना म्हणून केला होता. तर सोळाशे साठ ते एकसष्टच्या दरम्यान कोकण किनारपट्टीवरील पोर्तुगीजांचा अत्याचार वाढला होता. त्यांनी कोकणातील गावांमध्ये हिंडून युवती, आयाबाया यांना फसवून व जबरदस्तीने त्यांच्यावर अत्याचार व लैंगिक शोषण करत होते. अशावर काहीतरी उपाय म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी या पोर्तुगीजांना पकडून या वासोटा किल्ल्यामध्ये सोडले होते.
सकाळीच म्हणले की पिण्यात पिण्यात ठोकलेत म्हणलं तिथं. इथे ते अंधारच सांगितलं रात्री.
मित्रांनो, तर आपण पाहू शकता की जो समोर दिसत आहे हाच तो वासोटा किल्ला की ज्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी पोर्तुगीज धर्मगुरूंच्या कृत्यांचा गंभीर राग व्यक्त केला व काही पोर्तुगीज मिशनऱ्यांना पकडून वासोटा किल्ल्यावर बंदिवान केले.
कुठल्याही ट्रेकला गेल्यानंतर ना त्या ट्रेकचा आनंद घ्या आणि स्वतः सांभाळून सेफली ट्रेक करा. कुठल्याही दगडांवरनं उड्या मारू नका. पाय घसरतील, पाय मुडपतील, मुरगळतील अशा पद्धतीने कुठेही चालू नका. चालताना व्यवस्थित आधार घ्या जिथं गरज आहे तिथं.
तुला कंटेंट
तुला कंटेंट.
नाही, कंटेंट तर क्रिएट करणारच आपण पहिले भागवा.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता आपला बोटीचा प्रवास संपला आहे. तर चला प्रवास स्टार्ट करू वासोटा किल्ल्याचा.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मरक्षक संभाजी महाराज की.
बामणोली ते वासोटा किल्ल्याच्या पायथ्यापर्यंतचा आपण हा एक ते सव्वा तासाचा प्रवास बोटीने केल्यानंतर आपण पुढचा प्रवास हा पायी या घनघोर जंगलातून करणार आहोत. तर हा अंदाजे पाच ते सात किलोमीटरचा पायी प्रवास असल्यामुळे या घनघोर जंगलात हिंसक प्राणी असल्यामुळे कोणीही आपल्या ग्रुपला सोडून इकडे तिकडे जाऊ नये. मित्रांनो, तर चला तर पाहूया आपण हा समोरील वासोटा.
मी माझ्या माहितीनुसार तीन तासात सर केलता. मी काहीतरी दोन का अडीचला आम्ही चालू केला, पाच साडेपाचला आम्ही वरती होतो पहाटेच्या. हा,
नाही, नाईटला माझ्या येतं, नाईटला कवर पण होत, कवर पण होतो.
आमचे सगळे मॅक्झिमम किल्ले नाईटला झालेत. काही मोजके किल्ले असतील जे दुपारचे झाले, म्हणजे सकाळचे अर्ली मॉर्निंग, नाहीतर नाईन्टी पर्सेंट आमचे सगळे किल्ले आम्ही रात्रीच केले, कारण एक्झर्शन फार कमी होतं. तुम्ही इझिली चढून जाता.
इझिली चढून पण जातो आणि टाइम कळत नाही.
मित्रांनो, तर आपल्याला लागलेला आहे हा वासोटा किल्ल्याचा प्रवेशद्वार आणि वासोटा किल्ल्याचे दुसरे नाव हे व्याघ्रगड असेही आहे. वासोटा किल्ल्यावरील हे सौंदर्य अनुभवण्यासाठी नेहमी हजार ते दोन हजार पर्यटक हे येत असतात. पण वासोट्यावर जाताना नेहमी ग्रुपनेच जावे, कारण येथील वाटा ह्या चोरवाटा असल्यामुळे आपण भुलण्याची शक्यता आहे.
चला तर आज वासोट्याची सफारी करा.
तर मित्रांनो, हा ट्रेक करताना खूप मजा येणार आहे. तर ट्राय करा, तुम्ही ग्रुपमध्ये या आणि त्याचा आनंद घ्या.
आणि येताना जे आपण खाऊ वगैरे खाल्लेलं असेल त्याचे रिप रिटर्न्स घेऊन या, नाहीतर त्याचे पाचशे रुपये फाईन लागणार आहे.
बरोबर.
तर आज आपण निसर्गाच्या कुशीत लपलेल्या साहस आणि इतिहासाने नटलेल्या वासोटा किल्ल्याच्या अद्भुत सफारीवर आलो आहोत. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील कोयना अभयारण्यात वासोटा हा एक किल्ला ट्रॅकिंग प्रेमींसाठी एक स्वर्गच आहे. तर मित्रांनो, योग्य त्या वाटसरूच्या सल्ल्यानेच पुढील प्रवास करावा, कारण या अभयारण्यामध्ये हिंसक प्राणी तसेच साप, इंचू या प्राण्यांचा धोका असल्यामुळे कृपया करून योग्य ते मार्गदर्शनानेच पुढील प्रवास करावा. या अभयारण्यात रानगवे, बिबट्या तसेच अस्वल हे प्राणी असल्यामुळे कृपया जर ते दिसले तर कृपया कोणीही त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नये.
तर मित्रांनो, वासोटा किल्ल्यावर येताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की येताना पाण्याची बॉटल आणि काही खाण्यापिण्याचं सामान आणायला विसरू नका, कारण इथे काहीच भेटत नाही आणि पाणी थोडं ठेवलं की जवळ थोडं डिहायड्रेशनपासून तुम्ही वाचू शकता. चला, thank you.
अरे यहाँ पे आपको हनुमान जी मंदिर देखने को मिल जाता। इस इलाके में देख सकते हो नदी के बीचों बीच में ये मंदिर यहाँ पे स्थापित है, जो पत्थर के ऊपर इसको निकासी की गई है। आपको गणपति बाप्पा और अपने हनुमान जी दोनों मित्रगण विराजमान है, दर्शन कर सकते हो। इस पेड़ के नीचे ना छत है ना कोई छाया, बस पेड़ की छाया।
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता वासोटा किल्ल्याच्या आपण ह्याची जी गेटवर पोचलो आहे. तर चला निसर्गाचं सौंदर्य अनुभवूया.
प्रवेशद्वाराच्या बाजूलाच आपणास हे मारुतीचे छोटे मंदिर पाहण्यास मिळेल.
सो मित्रगण, अभी हम लोग हैं अपना वासोटा गढ़ के ऊपर। यहाँ पे देख सकते हो, यहाँ पे सभी हमारे मित्र यहाँ पे खाना वगैरह खा रहे हैं। क्या भाई क्या खा रहे हो वैसे आज? क्या है खाने में आप लोगों के पास? मिक्स भाजी, वेज और चपाती है, अचार आम का,
साथ में ताक भी है।
ताक। आय हाय गर्मी की दवा ताक। <laughs> इसो वाला हे दादा, इससे ऐसे तो नीचे से ले आते बोझ।
वो वाला
नहीं नहीं ठीक है, चलो यहाँ पे जो इतने ऊपर लेके आते हैं उनके लिए कुछ तो
वैसे भी जिंदगी का बोझ तो उठा ही रहे।
<laughs> कुछ नहीं,
वैसे तो जिंदगी का बोझ उठा ही रहे।
बस उनकी मेहनत आ जाती है, वही चीज वही है, उनकी मेहनत आ जाती है।
हाँ।
नहीं नहीं, शेर ने सोचा है गरीबों के बारे में।
कह रही हाँ
पूर्वी या प्रकारच्या घाण्याचा वापर करून किल्ल्यावरील बांधकाम केले जाई व यामध्ये भेंडी, चुना, गुळ, डाल यांचं मिश्रण करून ते बांधकाम करण्यासाठी वापरण्यात येत होते. किल्ल्यावर पि-, पिण्याचं पाणी साठवून ठेवण्यासाठी ठिकठिकाणी छोटे छोटे कुंड तसेच तलाव हे बांधण्यात आले होते, जेणेकरून वर्षभराची पाण्याची सोय ही या किल्ल्यावर होत असे. किल्ल्याच्या चारी बाजूंनी सह्याद्रीच्या पर्वतरांगेने वेढलेले असल्यामुळे या किल्ल्यास एक विशेष सौंदर्य प्राप्त झाले होते की या किल्ल्यावर जर आपण आवाजाने जोरात जर ओरडले तर या किल्ल्यावर तो आवाज पुन्हा पुन्हा रिफ्लेक्ट होत असे.
गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी, कडेलोट करण्यासाठी या जागेचा वापर केला जाई, जेणेकरून या जागेवर जर एखादा व्यक्ती पडलास तो पुन्हा जिवंत रिटर्न येता कामा नये, त्यासाठी या जागेचा वापर केला जाई. वासोटा किल्ल्याच्या आजूबाजूला हे घनदाट जंगल पसरलेले आहे. तसेच आपण बोटीने जो प्रवास केला ते तलावाचे ठिकाण हे आपल्या समोर दिसत आहे की जिथेच आपण आपल्या बोटी लावलेल्या आहेत व आपण तिथून पुढील प्रवास सुरू केला होता. तसेच चारी बाजूने या सह्याद्रीच्या पर्वतरांगा पाहण्यास अत्यंत उत्सुक असे वाटत होते. या किल्ल्यावर बहुतेक ट्रॅकिंग प्रेमी हे वर्षा ऋतूमध्ये या किल्ल्यावर चढण्याचा प्रयत्न करतात, कारण या किल्ल्यावर पावसाळ्यामध्ये धुके पसरते व चारी बाजूने हिरवळ असे दिसते.
हे घ्या. म्हणजे अं, वासोटा हा किल्ला फक्त निसर्गरम्यच आहे असं नाही, तर ऐतिहासिक दृष्ट्या या किल्ल्याला महत्व आहेच, पण आयुर्वेदिकासाठी आपण ज्या वनस्पती वापरतो, म्हणजे मगाशी आपण बघितलं, हे बघा हा कढीपत्ता, हा कढीपत्ताचे आपण घरी भाजीसाठी स्वयंपाकासाठी हा कढीपत्ता वापरतो, परंतु आपले चार कढीपत्त्याचे पाने टाकल्यानंतर जेवढा सुगंध येतो ना, त्यापेक्षा जास्त या झाडाच्या एका सु एका पानाने सुगंध येऊ शकतो, एवढा नैसर्गिक कढीपत्ता आहे. मगाशी आपण करवंद खाल्ली, ठीक आहे.
बरोबर
अं, त्यानंतर जांभळीचे आपण बघितलं, म्हणजे गावाकडच्या जांभळाला चव नसते हो, या जांभळाला किती चव भेटली.
बरोबर बरोबर.
म्हणजे नैसर्गिकदृष्ट्या, त्याचप्रमाणे ऐतिहासिकदृष्ट्या प्रत्येक वेळी विचार केला तर परिपूर्ण असा किल्ला म्हणजे हा वासोटा आहे.
तसेच
आणि म्हणून जीवनात एक आता हे बघा ना, जाण्याचा रस्ता वगैरे, हा जो ट्रेक आपण करतोय तो अतिशय थरारक असा आहे ना, कारण माहिती असल्याशिवाय माणसाने या किल्ल्यावर येऊच नाही. मनीष सर, हे संदेश सर
होय.
आहे का? आता संदेश सर, मनीष सरांना आता पुढे एका आघाडीवर पाठवलेलं आहे. मनीष सर तुम आगे चलो, हम तुम्हारे साथ.
तर मित्रांनो, गड किल्ल्यावर येताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की कोणत्याही प्रकारचा कचरा करू नका. प्लॅस्टिक बॉटल किंवा एखादी तुमच्याजवळ कोणतीही कॅरी बॅग वगैरे असेल तर गड किल्ल्या गड किल्ल्यावर जरी टाकू नका, कारण की गड किल्ल्याचं संवर्धन आपल्याच हाती करायचं म्हटलं की स्वच्छता पाळा. कोणत्याही गड किल्ल्यावर जावा पण स्वच्छता पाळा.
धन्यवाद, अतिशय मोलाचा सल्ला तुम्ही आम्हाला दिलात. तुमचं काय म्हणणं आहे संदीप सर यावर?
नाही, अत्य अत्यंत योग्य प्रकारे बोलले, कारण गड किल्ल्यांचं संवर्धन हे आपणच केलं पाहिजे.
आणि बरोबर आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुमची वेशभूषा. अं, कारण काय आजकाल फक्त फिरायला म्हणून लोक गड किल्ल्यावर येतात. काय ना- तुमचं कसं खरं आहे की नाही मनीष सर? आणि गडकिल्ले आणि गडकोट हे इतिहास जाणून घेण्याकरता आहे ना, फिरण्याकरता नाही.
माझं म्हणणं फक्त इतकंच आहे की तुम्ही कुठेही जा, मंदिरात जावा, गड किल्ल्यावर जावा, ॲटलिस्ट तुम्ही तेवढे कपडे तरी घाला जितके तुमच्या अंगप्रदर्शन करता न येण्यासारखं. कारण की आजकाल बघतोय की आपण प्रत्येक ठिकाणी कोणी हाफ स्लीव्ज वगैरे घालून किंवा हाफ हाफ चड्डी वगैरे पॅन्ट वगैरे घालून येतात. खास करून मुलींना मला हे सांगायचं आहे की तुम्ही पावित्र्य जपलं किल्ल्याचं तरच हे आपल्याला संस्कार पुढे लोकांना देता येणार, नाही तर एखादे एकाने कुठे त्याचं अनुकरण केलं तर तेच करत राहतात. तर माझ्या मते फक्त इतकंच आहे की तुम्ही फक्त एक ट्रेडिशनली काही लुक असेल तर तो घालून तुम्ही आला तरी चालेल, किंवा तुम्हाला कम्फर्टेबल जेव्हा कपडे असतील कोणते ते घाल घालून आला तरी चालेल, पण शक्यतो तुम्ही थोडं अंगप्रदर्शन थोडं कमीच करा, हेच माझं म्हणणं आहे.
बरोबर आहे. साडी नाही घालता आली तरी चालेल, पण पंजाबी तरी घातला पाहिजे, असं एकंदरीत तुमचं मत आहे.
बरोबर, माझं म्हणणं हेच आहे.
म्हणजे स्कर्ट आणि ते अं, हे घालणं.
आपण जो कचरा खालनं घेऊन येतो तो वरती टाकला नाही पाहिजे. पाण्याची बॉटल झाल्या, जेवणासाठी आपण वरती आणतो सगळ्या गोष्टी, त्याला जपलं पाहिजे.
हा की बाबा काय ते
काय सांगा.
आपलं काय मत आहे?
काय नाही, जे आपण आपल्या सुखसोयीसाठी जे वस्तू आणतो, म्हणजे पाण्याची बॉटल वगैरे, जेवणाचं, ते सगळं जाताना सोबत घेऊन जायला पाहिजे. गड किल्ल्यांवर अशी घाण नको करायला पाहिजे. आता तुम्ही बघू शकता, इथं कोणीतरी जेवण केलेलं आहे, कशा प्रकारे घाण करून ठेवलेली आहे. असं याच्यामुळे आपल्या किल्ल्यांचं नाव खराब होतं जरा.
बरोबर आहे. ते चला चला पुढे जाऊ आपण. चला.
किल्ल्यावर भगवान महादेवाचे मंदिर हे विटांनी नाही तर ते दगडांनी व कोरीव कामांनी बांधलेले आहे. तर मित्रांनो, हा आमचा व्हिडिओ बनवायचा प्रथमच प्रयत्न असल्यामुळे कृपया आम्हाला सपोर्ट करा, तसेच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, ओव्हरऑल एक्सपिरियन्स आपला खूप चांगला होता वासोटा किल्ल्याचा. तर पुन्हा भेटू दुसऱ्या किल्ल्यावर लवकरच. चला.